Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
आज आपल्या विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने कविवर्य कुसुमाग्रज उर्फ विवा शिरवाडकर तात्यासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने विधिमंडळाच्या सभापती आदरणीय नीलमताईंच्या मुळे खरं म्हणजे कविता वाचायची आणि स्वतः रचलेली चार कवडी म्हणायची एक संधी या मध्यवर्ती सभागृहात मिळेल असं कधी खरं म्हणजे वाटलं नव्हतं, परंतु आज ती संधी त्या ठिकाणी ताईंच्यामुळे लाभलेली आहे. मी आदरणीय तात्यासाहेबांची कुसुमाग्रजांची एक छोटीशी कविता कणा ही आपल्यासमोर सादरी करतोय. मला वाटतंय जसं महाभारत हे आत्ताच्या काळातही प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये घडत असतं, तसं कणा ही कविता ही माणसाच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये घडत असते. या कवितेमध्ये सरांना उद्देशून एक विद्यार्थी बोलतोय, तर खरं म्हणजे आदरणीय ताई आहेत. चंद्रकांत दादांना मी म्हटलं होतं थोडा वेळ थांबा, परंतु दादा म्हटले मी परत येतो म्हणून एक हिअरिंग संपून. तर मी असं समजेन की ताई आणि दादांनाही उद्देशून मी ही कविता त्या ठिकाणी म्हणतोय, कारण मी purandar विधानसभा क्षेत्रातून येतो आणि माझं क्षेत्र हे बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे ताई आणि दादांचं महत्व तुम्हालाही माहिती आहे. ओळखलत का सर मला, ओळखलत का ताई दादा मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेल्या घरट्यात राहून, गंगामाई पाहुणी आली गेल्या घरट्यात राहून, माहेरवाशिणीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशिणीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. आता आम्ही कसे वाचलो हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले.
खिशाकडे हात जाताच सरांचा, ताईदादांचा हळूच हात खिशाकडे गेला. ही अवस्था माझी बघून त्यावेळेस मी सहज म्हटलं, पैसे नको ताई दादा, पैसे नको ताई दादा, जरा एकटेपणा वाटला, पैसे नको ताई दादा, जरा एकटेपणा वाटला, कारभारीला घेऊन संगे, म्हणजे माझ्या मतदारसंघाला पुरंदर हवेलीला घेऊन संगे. ताई दादा आता लढतो आहे, ताई दादा आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळा काढतो आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून ताई दादा तुम्ही फक्त लढ म्हणा, ताई दादा तुम्ही फक्त लढ म्हणा. धन्यवाद ताई. एक छोटीशी कविता मी शाळेमध्ये असताना, नाही तोड वैरत्व आहे अजोड, शूरांना नाही तोड वैरत्व आहे अजोड, नाही कल्पना कोणा भविष्य काळाची. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे ताई.